श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे की ज्या लोकांचा देवावर विश्वास नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खूप छान आहे, अजिबात स्किप करू नका. एक डॉक्टर होते मुंबईमध्ये, हृदयावर खूप छान शस्त्रक्रिया करायचे. ते डॉक्टर प्रसिद्ध होते. बाहेरच्या देशातून पण लोकं यायची त्यांच्याकडे शस्त्रक्रिया करण्यासाठी, एवढे प्रसिद्ध होते ते आणि बरे होऊन जायचे. त्यामुळे असं असताना मग दिल्लीच्या सरकारने ठरवलं की त्या डॉक्टरांचा आपण सत्कार करायला पाहिजे. मग तसं त्यांनी ते लेटर लिहिलं, त्यांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये असं लिहिलं की उद्या त्या पत्रामध्ये असं लिहिलं की उद्या साडेदहा वाजता दिल्ली दिल्लीमध्ये या आणि सत्कार करण्यासाठी आणि तुम ह्या सत्काराचा मानकरी होण्यासाठी उद्या साडेदहा वाजता दिल्लीमध्ये या, असं लिहिलं होतं. तर त्या डॉक्टरच्या हाती ते पत्र मिळालं. ते वाच ते वाचलं त्या डॉक्टरांनी आणि त्या त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यांना खूप असं कौतुक वाटल्यासारखं झालं. मग त्याच रात्री ते उद्या बोलवलं होतं ना साडेदहा वाजता तिथं पोचायला सांगितलं होतं दिल्लीमध्ये. मग त्या त्याच्या त्या ज्या दिवशी पत्र मिळालं त्यांना त्याच दिवशी ते संध्याकाळी साडेनऊ वाजता मुंबई एअरपोर्टवरून फ्लाईटमध्ये बसले आणि फ्लाईट चालू पण झाली. थोड्याशा अंतरावरती फ्लाईट गेली. काही अंतरावर फ्लाईट गेल्यावर त्या विमानाची काही तांत्रिक बिघाड असल्यामुळे ती फ्लाईट आपत्कालीन ठिकाणी लँडिंग करण्यात आली. मग डॉक्टर म्हणाले, मला तर सकाळी साडेदहाला पोचायचं आहे. आणि डॉक्टरांचा एक दुर्गुण होता की त्यांचा अजिबात देवावर विश्वास नव्हता आणि ते देवाला अजिबातच मानत नव्हते. त्यांचा कर्मावर विश्वास होता. ते म्हणायचे जसं आपण कर्म जसं आपलं कर्म असतं तसंच आपल्याला फळ मिळतं. त्यामुळे त्यांचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. पुढे ऐका. मग डॉक्टर चौकशी केंद्राकडे गेले आणि विचारलं, इथून दिल्लीला जाण्यासाठी किती वाजता फ्लाईट आहे? तर त्यांनी सांगितलं, आत्ता तरी लगेच नाही, पण वीस तासानंतर तुम्हाला फ्लाईट आहे. म्हणजे थोडक्यात समजून घ्या की देवालासुद्धा त्यांचा सत्कार मान्य नव्हता, कारण त्या डॉक्टरचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. ते देवाला मानतसुद्धा नव्हते. त्यांचा फक्त कर्मावर विश्वास होता. आपण जे कर्म करू तेच आपल्याला फळ मिळतं असं त्यांचं असायचं. त्यामुळे देवाला पण हा सत्कार मान्य नव्हता. पुढे काय झालं बघा. मग त्या डॉक्टरांनी एक कॅब बुक केली आणि त्यानंतर ते वाऱ्याच्या वेगाने दिल्लीच्या दिशेने जायला निघाले. खूप जास्त फास्ट चालवत होते ड्रायव्हर त्यांचे ते गाडी, आणि त्यांना कारण पोचायचं होतं लवकर.
खूप रात्र झालेली होती, उशीर झाला होता आणि अचानकच देवाच्याच मनात नव्हतं, ऐका काय झालं पुढे. अचानकच ढगांचा कडकडाट झाला, खूप जोरात मुसळधार पाऊस यायला लागला आणि ते रस्त्याने जात असताना एक अरुंद पूल आला आणि तिथेच त्यांची गाडी चुकीच्या दिशेने भरकटण्यात आली. म्हणजे त्यांचा रस्ता थोडक्यात चुकला. कुठे चालली गाडी तेच त्यांना सुद्धा लक्षात आलं नाही. एक शंभर किलोमीटरवर अंतरावरती गेले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपला रस्ता चुकलेला आहे. तेव्हा मग ते डॉक्टर त्या ड्रायव्हरला म्हणतात की गाडी कुठेतरी एखाद्या घराजवळ घ्या म्हणून. मग ते घराजवळ जातात, त्यांना एक छोटं घर दिसतं. मग ते घराजवळ जातात आणि दरवाजा बंद होता, अर्थातच रात्र होती, पण त्याच्या त्या घरामध्ये आवाज येत होता कसला तरी, म्हणून त्यांनी दरवाजा वाजवण्याच्या अगोदर दरवाजाच्या सापटीतून पाहिलं तर एक विधवा बाई ह्याला पाळण्याला झोका देत होती आणि भजन करत होती. त्या पाळण्यामध्ये त्या पाळण्यामध्ये त्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती होती आणि ती बाई पाळणा हलवत होती आणि भजन करत होती. आणि मग ह्यांनी दरवाजा वाजवला आणि मग त्यांनी उघडलं तर त्या ते बोलले की ताई आम्ही रस्ता चुकलेलो आहे आणि रात्र पण खूप झालेली आहे. तर त्या म्हटल्या की मी तुम्हाला ओळखत नाही पण या बसा. मग त्यां ते बसले डॉक्टर आणि ते ड्रायव्हर आणि मग त्या बाईने काय केलं, पाणी दिलं त्यांना पे पिण्यासाठी. त्यां डॉक्टरांना पाणी दिलं. नंतर म्हटले की मी चहा करते. मग ती चहा करण्यासाठी चूल पेटवायला गेली. गरीब होती ती. तिने चूल पेटवली, चहा ठेवला आणि चहा ठेवल्यावर परत ती पाळण्याकडे आली आणि हलवत राहिली, भजन करत राहिली. ती त्या भजनामध्ये इतकी गुंगून गेली होती, इतकी रमून गेलेली होती, तिने चहा ठेवलेला आहे उकळायला चुलीवरती हे सुद्धा तिच्या लक्षात आलं नाही की आपल्याकडे कोणतरी दोन पाहुणे आलेले आहेत, हे सुद्धा तिच्या लक्षात आलं नाही. थोड्या वेळाने तिच्या ते लक्षात आली ती गोष्ट. नंतर मग ती उठली, तोपर्यंत सगळा चहा जळून हे झालं होतं, पातेल्याचं करपून गेलं होतं. त्यानंतर मग ते डॉक्टर बोलले की ताई ठीक आहे, नका करू तुम्ही चहा. ती म्हटली नाही नाही, मी परत चहा करते. मग तिने चहा केला आणि त्यांना चहा दिला आणि नंतर परत पाळणा हलवायला लागली आणि तिचं ते भजन भक्ती चालू होती. मग तिला डॉक्टर म्हणाले, ताई तुम्हाला एक प्रश्न दोन प्रश्न विचारायचे आहेत. तर त्या बोलल्या, हे बघा दादा की तुमची माझी काही ओळख नाही, काही नाही, तुम्ही कुठून आले, तुमचं नाव काय, कुठे चालले आहेत, काहीही मला तुमची माहिती नाही, मग तुम्ही असं अनोळखी व्यक्तीला कसे प्रश्न विचारू शकता? तर ते म्हणले असं घाबरू नका, पण असंच एक साधेच प्रश्न आहेत, मला त्याचं उत्तर द्याल का? तर त्या बोलल्या बरं ठीक आहे, विचारा तुम्ही. तर ते डॉक्टर बोलले की गेले एक तास झालाय मी तु पाहतोय की तू त्या पाळण्याला झोका देत आहे, काय आहे त्या पाळण्यामध्ये? हे ऐकल्यावर त्या ताईच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणाली, त्या पाळण्यामध्ये माझे भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले की अगं ताई, ह्या जगामध्ये, ह्या विश्वामध्ये देवच नाही आहे, देवच नाही, कशाला तू त्या देवाची भक्ती करतेस? मग ती ताई चिडली आणि म्हणाली, ओ साहेब, तुमची आणि माझी काही ओळख नाही, मग तुम्ही असं कसं बोलू शकता? पण ती ताई म्हणाली की तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला ना, तू त्या देवाची भक्ती कशासाठी करती, तर तो प्रश्न छान आहे, त्याचं उत्तर मी देते. तर ती म्हणाली, साहेब ऐका मी काय सांगते ते. समोर बघा, त्या पलंगावरती माझा पाच वर्षाचा मुलगा आहे, झोपलेला आहे तो, त्याला हृदयाचा आजार झालेला आहे, त्याच्यावर उपचार करण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. मी ऐकलं आहे की मुंबईला एक डॉक्टर आहेत, खूप प्रसिद्ध आहेत, ते हृदयावर चांगले विलाज करतात, पण माझ्याकडे त्यांच्यापर्यंत जायला सुद्धा पैसे नाही किंवा उपचारासाठी सुद्धा पैसे नाहीत. असं म्हटल्यावर त्या डॉक्टरांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यामुळे मी भक्ती करते की माझा देवावर एवढा विश्वास आहे की असा एखादा माणूस येईल आणि मला त्या डॉक्टरांपर्यंत घेऊन जाईल, एवढा माझा विश्वास आहे, म्हणून मी भक्ती करीत आहे. तेव्हा ते डॉक्टर बोलले, हे ताई, माझ्या माझ्याकडे नाही म्हटले, असे म्हटले की ए ताई, लोक लांबून येतात मुंबईला उपचारासाठी. मग ते डॉक्टर म्हणाले, अगं ताई, तुझ्या दारात उपचारासाठी हाच डॉक्टर तुझ्या आज दारात आलेला आहे. त्या ताईला एवढं तिचं मन भरून आलं, तिने त्या डॉक्टरांकडे न पाहता त्या पाळण्यात असलेल्या श्रीकृष्णाची मूर्ती घेतली, प्रेमाने त्या मूर्तीला आलिंगन दिलं. आणि प्रेमाचं आलिंगन कसं असतं हे ज्ञानोबारायांच्या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये आहे. प्रेमाचं आलिंगन कसं आहे ते तसंच त्या ताईने श्रीकृष्णाला दिलं आणि खूप रडायला लागली. तेव्हा त्या ताईला कळालं की साक्षात देवानेच आपल्याला आपल्या दारामध्ये डॉक्टर पाठवला आहे. असा विश्वास होता त्या ताईचा त्या देवावरती. म्हणून सांगते की जीवन हे आनंदाने जगा, सुखाने जगा, पण धर्माला किंवा देवाला कधीच विसरू नका. देव कधी चमत्कार करेल, कधी तुमच्या संकटात तुमच्या सोबत येईल, धावून येईल तुमच्यासाठी, कळणार सुद्धा नाही. म्हणून देवाची भक्ती काही ना काही कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे नेहमी माणसाने करायला पाहिजे. कळत न कळत आपल्या हातून चुका होतात, पापं पण होतात. आपण साधं नॉर्मल रस्त्याने जरी चाललो तरी आपल्या पायाखाली अनेक सूक्ष्म असे जीव मरतात, असे खूप अशी पापं होतात. त्याच्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला थोडं का होईना देवाचं केलं पाहिजे, जास्त नाही पण नामस्मरण तरी करा. एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.